Hello dear student, welcome to our YouTube channel Shubhangi classes. बघा, आजच्या व्हिडिओपासून आपण एक नवीन सिरीज स्टार्ट करणार आहे जी की क्लास 10च्या स्टुडंटसाठी आहे. आता क्लास 10च्या स्टुडंटला सर्वात जास्त बोर्ड एक्झामिनेशनमध्ये मॅथमध्ये प्रॉब्लेम जातो. ओके, तर आपण काय करणार आहे, वन बाय वन मॅथचे जेवढे काही चॅप्टर आहे ते कंप्लीट करणार आहे. आणि बघा, या सिरीजमध्ये तुम्ही काय करणार, सर्वात आधी आपण जेव्हा चॅप्टरला स्टार्ट करू त्याच्या अगोदर आपण त्याचं बेसिक जाणून घेऊ, त्याच्यानंतर त्याचे कन्सेप्ट क्लिअर करू आणि नंतर चॅप्टरला स्टार्ट करू. चॅप्टरच्या एंडिंगला आपण काय करूया, सर्व क्वेश्चन सॉल्व करूया. ओके, आता बघा, ही जी सिरीज आहे ते फक्त इंग्लिश मीडियमच्या स्टुडंटसाठी नाही तर मराठी मीडियमच्या स्टुडंटसाठी सुद्धा आहे. म्हणजे जे काही मराठी मीडियमचे स्टुडंट आहे त्यांनासुद्धा या सिरीजचा फायदा होणार आहे. आणि या सिरीजमध्ये आपण काय करणार आहे, सर्वात आधी जे हार्ड चॅप्टर आहेत ते स्टार्टिंगला घेऊन घेऊ आणि त्याच्यानंतर जे इझी इझी चॅप्टर आहे ते आपण एंडिंगला कवर करू. ओके, तर बघा, आजचा आपला जो चॅप्टर आहे, चॅप्टर नंबर 1, तो आहे ट्रिग्नॉमेट्री. ट्रिग्नॉमेट्री म्हणजेच काय, त्रिकोणमिती. तर स्टार्ट करूया. बघा, ट्रिग्नॉमेट्री, ओके, म्हणजेच काय, त्रिकोणमिती. आता इथे बघा, माझं मराठीचं हँडरायटिंग एवढं छान नाही तरी तुम्ही समजून घेऊ शकता. आता ट्रिग्नॉमेट्री स्टार्ट करताना सर्वात आधी बघा, आपण एक राईट अँगल ट्रायंगल कन्सिडर करूया. ओके, राईट अँगल ट्रायंगलच का कन्सिडर केला, कारण की तो समजण्यास इझी आहे आणि याच्यावरून जेवढे काही तुमचे थेरम आहेत ते सुद्धा सॉल्व्ह होतात. ओके, आता हा बघा, हा आहे आपला एक right angle triangle ABC आणि बी इथे किती आहे, 90 डिग्री. ठीक आहे, त्याच्यानंतर मी काय कन्सिडर करते, या सीला थीटा, म्हणजे हा आहे थीटा. ओके, आता याच्यावरून तुम्ही कोन ए काढू शकता का? ऑब्व्हियसली काढू शकता. कसा बघा, तुम्ही एकदा शिकले असाल की sum of angle of triangle किती असते, 180 डिग्री. म्हणजे काय की जे त्रिकोणाच्या सर्व कोनांची बेरीज आहे ती किती असते, 180 डिग्री. ओके, आणि याच्यावरून आपल्याला काय काढायचं आहे, कोन ए. मग कोन ए कसा येणार बघा, कोन ए अधिक कोन बी अधिक कोन सी बरोबर 180 डिग्री. ठीक आहे, आता इथे व्हॅल्यू पुट करा. बघा, कोन बी ची व्हॅल्यू किती आहे, 90 डिग्री आणि कोन सी ची व्हॅल्यू किती आहे, थीटा डिग्री. म्हणजे कोन ए प्लस कोन बी किती आहे, 90 डिग्री प्लस कोन सी किती आहे? थिटा, आणि हे काय येणार? 180 डिग्री. ओके, आता इथे बघा, इथे 90 आहे, हा प्लसमध्ये आहे, त्या साईडला गेल्यानंतर काय येणार? मायनस, म्हणजे हे काय येईल? कोन ए प्लस थिटा बरोबर 180 मायनस 90. ठीक आहे, 180मधून 90 गेले म्हणजे किती राहिले? 90 डिग्री. आता तुम्हाला याच्यावरून काय काढायचं आहे? कोन ए. कोन ए किती येणार? 90 वजा थिटा. ओके, समजला? म्हणजे तुमचा कोन ए किती निघाला याच्यावरून? 90 वजा थिटा डिग्री. ठीक आहे, आता हे खूप इम्पॉर्टंट होतं म्हणून तुम्हाला इथे सांगलं. आता इथे बघा, हा जो असतो BC खालची बाजू, त्याला आपण काय म्हणतो? बेस, आणि मराठीमध्येच त्याला आपण काय म्हणतो? पाया. त्याच्यानंतर बघा, थीटा जो अँगल आहे, थीटाच्या अँगलच्या लगेचच बघा लगतला AC आहे, याला आपण काय म्हणतो? कर्ण. कर्ण म्हणजे हायपोटेनस. ठीक आहे, हा झाला तुमचा कर्ण. त्याच्यानंतर ही बघा, थीटा जो अँगल आहे त्याच्या समोरची बाजू AB, AB ला आपण काय म्हणतो? परपेंडिक्युलर. ठीक आहे, परपेंडिक्युलर म्हणजेच काय? उंची. समजला? आता मी हे का सांगत आहे तुम्हाला, बघा याच्यावरूनच आपल्याला काय काढायचं आहे? साइन, कॉस, टॅन. ठीक आहे, हा जो त्रिकोण तुम्हाला दिसत आहे एक राईट अँगल ट्रायंगल, याच्यावरूनच आपल्याला काय करायचं आहे? अँगल काढायचे आहे. ओके, आता सर्वात स्टार्टिंगला मी काय करते? साइन थीटा काढते. Sine theta. Okay, आता साइन थीटाचा फॉर्म्युला काय लक्षात ठेवायचा? समोरची बाजू बाजू भागेला काय येणार? कर्ण. ठीक आहे, आता समोरची बाजू कशाच्या समोरची बाजू, इथे लक्ष द्या. बघा, समोरची बाजू म्हणजे हा जो थीटा अँगल आहे, इथे काय पण असू शकतो, 30 असू शकतो, 90 असू शकतो, जो पण तुमचा अँगल आहे त्याच्या समोरची बाजू म्हणजे इथे आपला अँगल किती आहे? थीटा. मग थीटाच्या समोरची बाजू किती आहे तुमची? AB. Okay, इथे काय येणार तुमचा? AB, म्हणजे साइन थीटा बरोबर समोरची बाजू भागेला कर्ण. आता कर्ण तुम्हाला माहिती आहे, कर्ण काय आहे आपला? AC. हा निघाला आपला साइन थीटा. आता आपल्याला काय काढायचं आहे? Cos theta. Cos theta कसा येणार बघा, कॉस थीटा म्हणजे बेस, हा जो बेस असतो तुमचा पाया भागेला कर्ण.
ठीक आहे. आता पाया किती आहे बघा, BC divided by कर्ण किती आहे तुमचा AC. समजलं? तुमचा निघाला sine theta, cos theta आणि आता काय येणार टॅन थिटा. आता टॅन थिटा बघा, टॅन थिटाचा फॉर्म्युला काय आहे, समोरची बाजू भागेला पाया, समोरची बाजू भागेला पाया. आता समोरची बाजू किती आहे तुमची AB आणि पाया किती आहे बघा तुमचा BC. समजलं? आता याच्यावरूनच तुम्ही काय करू शकता, कोसेक, सेक आणि कॉट काढू शकता. कसं बघा, इथे साइन थिटा, साइन थिटा म्हणजे काय, साइन थिटा जो असतो तो कोसेक थिटाच्या उलटा असतो, म्हणजे इन्व्हर्स असतो. इन्व्हर्स म्हणजे कसा बघा, 1 अपॉन कोसेक थिटा म्हणजे काय येणार तुमचा साइन थिटा. मग याला आपण कसं लिहू शकतो बघा, कोसेक थिटा बरोबर 1 upon sine theta, vice versa, म्हणजे दोन्ही कडून तुम्ही लिहू शकता. बघा साइन थिटा बरोबर काय येणार 1 अपॉन कोसेक थिटा किंवा कोसेक थिटा बरोबर काय येणार 1 अपॉन. आता इथे बघा साइन थिटाची व्हॅल्यू तुम्हाला माहिती आहे किती आहे बघा, AB upon AC, म्हणजे हे काय येणार बघा 1 अपॉन AB upon AC. आता इथे बघा हा अंश आहे आणि हा छेद आहे, म्हणजे हा आहे न्यूमरेटर आणि आहे डिनॉमिनेटर. ओके, आता डिनॉमिनेटरचा डिनॉमिनेटर तो कुठं जातो न्यूमरेटरमध्ये, म्हणजे छेदाचा छेद कुठं जाणार अंशामध्ये. हे काय येणार बघा AC divided by AB. समजलं? सिमिलरली हे जसं तुम्ही केलं त्याच्यावरून तुम्ही सेक थिटाची व्हॅल्यू काढू शकता. बघा कसं, सेक थिटा बरोबर काय येणार 1 अपॉन कॉस थिटा. ओके, आता कॉस थिटाची व्हॅल्यू तुम्हाला माहिती आहे किती आहे बघा, 1 upon BC divided by AC. आणि हा AC कुठं जाणार वर, म्हणजे अंशामध्ये हे काय येणार बघा AC divided by BC. Same आता तुम्ही काय करू शकता, या टॅन थिटावरून तुम्ही काय काढू शकता कॉट थिटा. कॉट थिटा काय येणार 1 अपॉन टॅन थिटा.
म्हणजे हे काय होणार बघा, 1 upon AB divided by BC आणि हा BC कुठे जाणार वर, म्हणजे BC divided by AB. समजलं? आता बघा, तुम्ही फक्त एवढं काढलं होतं साईन थिटा, कॉस थिटा आणि टॅन थिटा. त्याच्यावरून तुम्हाला काय मिळलं बघा, कोसेक थिटा, सेक थिटा आणि कॉट थिटा. ओके, आता अजून एक इम्पॉर्टंट गोष्ट तुम्हाला सांगायची आहे बघा, साईन थिटाची व्हॅल्यू काय होती? साईन थिटा बरोबर काय होतं? AB divided by AC. आणि कॉस थिटा बरोबर काय होतं? BC divided by AC. Okay, जर मी या दोघांना डिवाइड केलं तर मला काय मिळेल बघा, साईन थिटा भागेला काय येणार? कॉस थिटा, म्हणजे हे काय येणार? AB भागेला काय? AC आणि त्याच्या भागेला काय येणार? BC भागेला AC. आता बघा, छेद तुम्हाला समान दिसत आहे, AC AC. ठीक आहे, म्हणजे हे काय होणार? कॅन्सल. उरलं काय तुमचं बघा, AB भागेला BC. आता हा जो AB भागेला BC आहे हा याच्या बरोबर आहे ना बघा, AB divided by BC आणि AB divided by BC. आणि टॅन थिटाचीच व्हॅल्यू काय आहे? AB divided by BC. म्हणजे मी याच्या समोर असं लिहू शकते टॅन थिटा. म्हणजे याच्यावरून तुम्हाला काय समजलं बघा, टॅन थिटा जर काढायचा असला तर तुम्ही काय करू शकता? साईन थिटा भागेला कॉस थिटा. समजलं? आणि सेम तुम्ही कॉट थिटावरून काय करू शकता बघा, कॉस थिटा भागेला साईन थिटा. हे तुम्ही घरी करून बघा, हे निघते की नाही, आणि हे मी तुम्हाला इथे सांगितलं. ओके, जर तुम्हाला याच्यामध्ये काही डाऊट असेल तर तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये सांगू शकता. आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण काय स्टार्ट करणार आहे? Pythagoras theorem.